स्वातंत्र्यपूर्व काळात रसिकांसाठी मनोरंजनाची साधनं नव्हती. अशावेळी शहराच्या मध्यवस्तीत दादासाहेब रुईकर या कार्यकर्त्यानं 1933मध्ये रॉयल टॉकीजची उभारणी केली. गेल्या 91 वर्षांपासून हे चित्रमंदिर करवीरकरांच्या मनोरंजनाची भूक भागवतंय. मध्यंतरीच्या काळात हे चित्रमंदिर बंद होतं. मात्र चित्रपटगृहांचा खर्च परवडत नसतानाही केवळ कलेची सेवा करण्याच्या हेतूनं रुईकर यांच्या तिसऱ्या पिढीनं रॉयल टॉकीजचं नूतनीकरण केलं. या नव्या थिएटरमध्ये आजपासून चित्रपटाच्या खेळाला सुरुवात झाली आहे. या निमित्तानं या चित्रमंदिराचा B न्यूजनं घेतलेला हा आढावा.
स्वातंत्र्यपूर्व काळात थिएटर हेच मनोरंजनाचं प्रमुख साधन होतं. त्या काळात दादासाहेब रुईकर यांनी Kolhapur जिल्ह्यात पहिल्या चित्रपटगृहाची उभारणी केली. शहराबाहेरील लक्ष्मीपुरी इथं 1932मध्ये रॉयल चित्रमंदिर उभं राहिलं. त्या काळातल्या दर्जेदार चित्रपटांनी रसिकांचं मनोरंजन केलं. या चित्रपटगृहाच्या माध्यमातून दादासाहेब रुईकर यांनी मोठं उत्पन्न मिळवलं. त्या उत्पन्नाचा विनियोग करत त्यांनी दाभोळकर कॉर्नरजवळ गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारलं. यासोबतच या चित्रपटगृहाच्या बळावर अनेक सामाजिक उपक्रम केले. त्यानंतर या चित्रपटगृहाच्या मागील बाजूस दादासाहेब रुईकर यांनी 1950मध्ये प्रभात टॉकीजची उभारणी केली. त्यामुळं मनोरंजनासाठी लोकांना आणखी एक चित्रमंदिर उपलब्ध झालं होतं. दादासाहेबांनंतर वसंतराव रुईकर तसंच शकुंतलाबाई रुईकर यांनी या चित्रपटगृहाची जबाबदारी सांभाळली. शकुंतलाबाई या महाराष्ट्रातील पहिल्या महिला चित्रपटगृह चालक ठरल्या. सध्या नारायण रुईकर आणि त्यांचे चिरंजीव वरुण रुईकर हे या चित्रपटगृहाचं व्यवस्थापन सांभाळतात. गेल्या काही वर्षांपासून चित्रपट व्यवसायाला ग्रहण लागलंय. त्यामुळं अनेक चित्रपटगृह बंद पडली आहेत. त्यातच मल्टिप्लेक्स निर्मितीमुळं अनेक चित्रपटगृहांना काळाच्या पडद्याआड जावं लागलंय. रॉयल आणि प्रभात चित्रमंदिराच्या बाबतीत देखील असंच घडलं. मध्यंतरीच्या काळात 7 ते 8 महिने ही चित्रपटगृह बंद राहिली. मात्र रसिकांच्या सेवेची आणि मनोरंजनाची परंपरा खंडित होऊ द्यायची नाही असा निर्णय घेऊन रुईकर यांनी दोन्ही चित्रपटगृहांचं नूतनीकरण केलं आणि आजपासून रॉयल आणि प्रभात चित्रमंदिर पुन्हा नव्या रूपात, नव्या ढंगात रसिक प्रेक्षकांच्या सेवेत रुजू झालंय.
मध्यंतरांच्या काळामध्ये आपलं जसं फिल्म इंडस्ट्री डाऊन होत होती, सगळे थिएटर, मल्टिप्लेक्स लेवलचे थिएटर बंद पडत होते. पण लोकांना एक एंटरटेनमेंट असावं, गरीब लोकांना थिएटर बघता यावा, कमी पैशात त्यांना सगळी सोय मिळावी, प्लस मल्टिप्लेक्सचे सोय मिळावे म्हणून आपलं थिएटर एक साधारणतः एक 7-8 महिने बंद ठेवून आपण हे रिनोव्हेशन केलेलं आहे. लोकांना कमी खर्चात, आता आपण मल्टिप्लेक्स लेवलला फूड आयटम्स खूप महाग असतात, पण आपण इथं एकदम रिझनेबल रेट्समध्ये, तिकीट रिझनेबल रेट्समध्ये सगळं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लोकांना नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि एकदा नक्कीच भेट द्या.
आंतरबाह्य बदललेल्या आणि मल्टिप्लेक्सप्रमाणे लूक मिळालेल्या थिएटरमधील आरामदायक आसनं आणि स्क्रीनमधील बदल रसिकांना भावतोय. विशेष म्हणजे या थिएटरमधील सर्व वस्तू नव्या झाल्या असल्या तरी चित्रपटाचे दर मात्र बाल्कनी 120 रुपये तर स्टॉलसाठी 100 रुपयेच रसिकांना मोजावे लागत आहेत. अल्पोपहारासाठी देखील अत्यंत कमी दर आहेत. आजपासून या दोन्ही चित्रपटगृहात पुष्पा 2 आणि बेबी जॉन हे चित्रपट सुरू झाले असून रसिकांची त्यांना पसंती लाभतीये.